नमस्कार, रामकृष्ण हरी. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून समाज माध्यमांवरती एका चर्चेला उधाण आहे. एक सर्वसाधारण ग्रामीण भागापासून ते शहरी भागापासून चर्चा चालू आहे. चर्चा अशी आहे की हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांच्या सुकन्येचा म्हणजे त्यांच्या कन्येचा झालेला साखरपुडा, तोही अतिशय थाटामाटामध्ये, आणि त्यावरून ग्रामीण भागापासून ते शहरी आणि निमशहरी भागापर्यंत अनेक लोकांनी समाज माध्यमातून आपापल्या क्रिया प्रतिक्रिया दिल्यात. आणि मी प्राध्यापक ज्ञानेश्वर Ghuge एवढा तर मोठा माणूस नाहीये, परंतु जी वस्तुस्थिती आहे, जे माझ्या मनाला पटलंय ते माझं मत फक्त या ठिकाणी व्यक्त करतोय. तर बघा, महाराष्ट्रामध्ये असा जिल्हा नाही, असा तालुका नाही ज्या गावामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये महाराज पोहोचले नाहीत. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जाऊन, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून महाराजांनी वस्तुस्थितीला त्या ठिकाणी हात घातला. ग्रामीण भागामधल्या लोकांची स्थिती, त्यांची परिस्थिती, शेती, भाव, भावकी या सर्वांवर त्या ठिकाणी महाराजांनी आपले विचार व्यक्त केले. पण सध्या त्यांच्या मुलींचा झालेला जो साखरपुडा होता तो अतिशय भव्य दिव्य असा होता, अतिशय डोळ्याची पारणे फेडणार होता आणि लोकांनी लगेच त्यांना महाराजांना ट्रोल केलं. आता साहजिक आहे, प्रत्येकाला विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य. काहीच म्हणणं आहे की लोकांसागे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, की महाराजांनी जसं सांगितलं तसं महाराज वागले नाही. महाराजांची ती ऐपत होती, महाराजांची ती ऐपत होती की मुलीचं लग्न टोले जंग. मग लोकांचा प्रश्न असा आहे की बा मग बाकीच्यांना असं का? तर प्रश्न असा आहे की महाराजांनी सांगितलं की कर्ज काढून, कोणा सावकाराकडून उदारी उसनवारीनं व्याजानं पैसा काढून मुलीचे लग्न करू नका, साध्या पद्धतीनं जशी आपली ऐपत आहे तसे लग्न करा. हा झाला लग्नाचा. पण महाराजांनी अजून एक विषय सांगितला की गावामध्ये सध्या जी मंडळी व्यसनाधीन झाली, तरुण वर्ग जो सध्या व्यसनाच्या आरी गेलाय, मावा गुटख्यापासून दारूपर्यंत, त्यांच्यावरती सडकून टीका केली. दुसरी गोष्ट, भावभावकीत आपले कसे वाद होतात ते वाद बाजूला करून आपण एक कसं आलो पाहिजेत. आणि महाराजांनी जी फटकेबाजी करायची, महाराज नेहमी ज्या भाषेत सांगायचे, ग्रामीण मधल्या ग्रामीण लोकांना जी भाषा समजते त्या भाषेतल्या लोकांना सांगितलं. म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना जी भाषा समजते त्या भाषा, शहरी भागातल्या लोकांना जी भाषा समजते त्या भाषेत महाराजांनी समाज प्रबोधन केलं. ते आपल्या काळजाला लागलं. जेव्हा जेव्हा महाराज कीर्तनातून ह्या गोष्टी सांगायचे तेव्हा तेव्हा आपण का हसायचो? कारण ती वस्तुस्थिती होती. महाराजाकडे आज धनदौलत आहे, पैसा आहे आणि प्रत्येक बापाला आपल्या लेकीचं असं चांगलं लग्न व्हावं हे स्वप्न असतं. पण महाराजांनी सांगितलं जशी आहे तसं करा त्या पद्धतीनं. तर लगेच महाराजांनी ट्रोल केले. महाराजाची नाळ ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत आहे. ज्या भाषेत समजून सांगायचं त्या भाषेत महाराजांनी सांगितलं. लगेच समाजावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. पण महाराजांनी पडद्याच्या आडून गोरगरिबांची लग्न लावून दिली असतील, अनेक लोकांना त्या ठिकाणी मदत केली असेल, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी लोकांना व्यसनापासून सावध केलं असेल, एकमेकांवर जळण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्यापासून जरा दूर केलं असेल, समाजामध्ये चार गोष्टी चांगल्या त्या ठिकाणी रुजवण्याचं काम केलं असेल. महाराजांनी जेवढं समाज प्रबोधन केलं त्याची पैका फीस म्हणून महाराजांनी धनदौलत कमवली असेल आणि त्याच्यातून मुलीचं लग्न केलं असेल. माणूस पैसा कमवतो कशासाठी? आपल्या येणाऱ्या पिढीसाठी, आपल्या पोटच्या लेकरांसाठी. जसा पैसा तसं लग्न केलं. त्यामुळं ट्रोल करण्याचा काही विषय नसतो. महाराजांनी मात्र जे समाज प्रबोधन केलं ते खूप मोठं झालं. आणि सर्वात महत्वाचं आहे, अनेक राजकीय पुढाऱ्यांनी कसे भव्य दिव्य मुलांचे मुलींचे लग्न केले त्यावर आपण कधी बोललो नाही. जे राजकीय नेते होते त्यांच्या मुलाचे लग्न झाले त्यांच्यावरती कधी आपण बोललो नाही. त्यांनी पैसा कुठून आणला, त्यांचा इन्कम स्रोत काय होता? पैसा तर जनतेचा होता, त्याच्यातून त्यांनी काय केलं, समाज प्रबोधन केलं का? नाही. त्या पुढाऱ्यांनी, त्या राजकीय नेत्यांनी लग्न कसे केले तेव्हा आपण कधीच बसलो नाही, तेव्हा आपली दातखिळी बसली. पण महाराजांनी समाज प्रबोधन करून आपल्या मुलीचं लग्न थाटामाटामध्ये, साखरपुडा थाटामाटामध्ये केलं, त्याचं काय ही समजायचं महाराष्ट्रानं त्यांना दिलेली फीस, महाराष्ट्राने दिलेली त्यांना ती फीस दक्षिणा होती असं समजायला काय अडचण नाही. जास्त काय बोलणार नाही आणि मी सांगण्या एवढा काही मोठा नाही, परंतु असो ट्रोल करण्यापेक्षा महाराजांनी आपल्याला काय दिलं बघा, आपण तसं वागतो का ते बघा. बाकी काय भविष्यामध्ये तुम्ही आपण सगळेच करणार आहोत, म्हणून जास्त काही नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी विठ्ठल.